नमस्कार, मी punjab dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि आज आहे 11 जानेवारी 2023. आजपासूनचा शेतकऱ्यासाठी अंदाज देतो आहे. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 6, 7, 8, 9, 10 दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार, तर तसा पाऊस पडला. आता परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. आज आहे 11 जानेवारीपासून, आता म्हणजे उद्या 12 जानेवारी, तर 12 जानेवारी 2024 पासून ते 15 दिवस आता हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काही येणार नाही, थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, आता ह्या 8, 9, 10 तारखेला काही काही भागामध्ये पाऊस पडला. आणि आता पाऊस पडल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आता चण्याचं पीक आहे, कोणतं फुलावरलं जे पीक आहे, तर आता काय होतंय, पाऊस पडल्याच्या नंतर धुई येणार आहे. म्हणजे आता उद्याच्याला 12 जानेवारीला धुई धुके धुरळी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की उद्याच्याला धुई धुके येणार आहे, आता पाऊस काय आता उद्यापासून येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की 15 दिवस आता हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.